नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, एकतीस मार्चला एक ओपनचे मैदान होत आहे. या मैदानाविषयी एक आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर हे एकतीस मार्चचे मैदान आहे ते मोजे वडकी तळेवाडी येथे असणार आहे आणि हे मैदान ओपनचे आहे. या मैदानाचे पर्व हे तेहतीसावे असणार आहे आणि हे मैदान पाटील बाबा यांच्या उत्सवानिमित्त होणार आहे. या मैदानावर प्रवेश फी एक हजार रुपये असणार आहे. आता मैदानावरील बक्षिसांविषयक पाहूया. प्रथम क्रमांकास बक्षीस आहे बुलट, तर दुसऱ्या क्रमांकासाठी आहे शैन गाडी, तिसऱ्या क्रमांकासाठी स्प्लेंडर गाडी आहे, चौथ्या क्रमांकासाठी एच एफ डिलक्स असणार आहे, पाचव्या क्रमांकासाठी एकावन्न हजार, सहाव्या क्रमांकासाठी एक्केचाळीस हजार, सातव्या क्रमांकासाठी एकतीस हजार अशा प्रकारे बक्षिसे असणार आहेत. आणि प्रत्येक बक्षिसामागे एक आकर्षक चषकसुद्धा असणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक गट पास गाडीला आकर्षक चषक देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या मैदानावर लॉबी टचला निकाल आहे. निकाल बैलाच्या पायावर असणार आहे आणि या मैदानावर काही बक्षीस स्वरूपात गाड्या दिल्या जातील त्या आपल्या नावावर सुद्धा करून देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, हे एकतीस मार्चला वडकी तळेवाडी येथे ओपनचे मैदान आहे आणि खूप छान हे मैदान होणार आहे. तर मित्रांनो, अवश्य आपण या मैदानाचा लाभ घ्यावा. सर्व गाडा मालकांनी या मैदानावर ऑनलाईन नोंदणी होणार आहे, ऑनलाईन नोंदणी ही करून घ्यावी. धन्यवाद. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.